नमस्कार. आता आपण आपलं जे चॅनल आहे, या चॅनलवर आपण एक तीर्थयात्रा काढलेली आहे. जालना ते रामेश्वरम, कन्याकुमारी, येताना कोल्हापूर, पंढरपूर, मल्लिकार्जुन, तिरुपती, मदुराई, धनुषकोडी, समुद्रकिनारा, त्या ठिकाणचे जेवढे काही आकर्षक आकर्षक व्हिडिओ असतील ते सर्वचे सर्व व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून प्रसारितही करणार आहोत. आणि त्या त्या ठिकाणी तुम्हाला गेल्यानंतर कोणत्या धर्मशाळेत थांबावं, कोणत्या ठिकाणी पैसा कमी लागेल, कसं जायचं, तिथे गेल्यानंतर कशी चौकशी करायची, हे सर्व काही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी गेल्यानंतर व्हिडिओ काढून आणि तो प्रदर्शित करणार आहे. तो सर्वांनी जास्तीत जास्त आपलं हे चॅनल खरं ते खरंच, चॅनलचं नाव आहे आपल्या खरं ते खरंच, या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपले सर्व व्हिडिओ सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला, फेसबुक ग्रुपला, अजून इन्स्टा ग्रुपला, मॅसेंजर ग्रुपला जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून असल्या तीर्थयात्रेचे सगळे माहिती असणारे व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे आणि ते तुम्ही जास्तीत जास्त प्रसारित कराल अशी एक आपल्याकडून प्रामाणिक अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. खरं ते खरंच.